नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावर. किनाऱ्यावर आल्यावर विदेशात आल्याचा अनुभव होतो. त्याचे कारणही तसेच आहे. किनाऱ्याचे सुशोभीकरण अतिशय सुंदर व विचारपूर्वक केले आहे. चला तर पाहूया श्रीवर्धनचा समुद्र किनारा. आपण पाहू शकतो की किनाऱ्यावर उच्च कोटीची स्वच्छता दिसून येत आहे. पर्यटकांना बसण्यासाठी खूप उत्तम व्यवस्था केलेली दिसून येते. सेल्फी पॉइंट सुद्धा संस्कृतीला धरूनच केलेले दिसतात. किनाऱ्यावर उभे राहून समुद्राचे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी व्यवस्था सुद्धा केलेली आहे. अतिशय सुंदर व मनमोहक असे वृक्षारोपण सुद्धा किनाऱ्यावर केलेले आहे. समुद्राच्या सखल भागातून वरती येण्यासाठी किनाऱ्यावर पायऱ्या, रॅम्प, ग्रिल अशी सर्व व्यवस्था केलेली आहे. एकंदरीत आपल्या कुटुंबासह या सुंदर, स्वच्छ व सुरक्षित समुद्र किनाऱ्याला भेट देण्यास काहीच हरकत नाही. पर्यटकांसाठी किनाऱ्यावर ओपन जिम सुद्धा आहे. लहान मुले, पर्यटक याचा आनंद घेऊ शकतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो, सेल्फी पॉइंट म्हणून छान अशी खेकड्याची प्रतिकृती तयार केली आहे. यालाच आपण चिंबोरी सुद्धा असे म्हणतो. पर्यटक येथे फोटो व सेल्फी काढताना दिसतात. जवळच आपल्याला उत्तम नाश्ता व जेवणासाठी विविध स्टॉल्स व हॉटेल्स उपलब्ध आहेत.
हे आमचे मित्र आहेत तारेक सर, यांच्यामुळेच हा श्रीवर्धन सहलीचा आनंद घेता आला. त्यांचे खूप खूप धन्यवाद. दुसऱ्या बाजूने आपण जेव्हा प्रवेश करतो त्या ठिकाणी सुद्धा झिंगा फिश म्हणून एक अति अतिशय छान अशी सेल्फी पॉईंट पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळतो. त्या ठिकाणी सुद्धा पर्यटक फोटो काढताना दिसतात. खरंच आज या श्रीवर्धन बीचवर आल्यानंतर खूप आनंद झाला. आपण सुद्धा या आनंदाचा अनुभव घ्यावा अशी शुभेच्छा. धन्यवाद. नक्कीच आपण सुद्धा भेट द्या आणि जीवनाचा आनंद घ्या. धन्यवाद.